6 जानेवारी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्ताने दळवी हॉस्पिटल व फाउंडेशनच्या वतीने पत्रकार दिन साजरा करण्यात आला. दळवी फाउंडेशनच्या वतीने पत्रकारांना सन्मानित करण्यात आले. पुरंदर पत्रकार बांधवांना विजय कोलते यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी वंदे मातरम संघटनेचे प्रदेश अध्यक्ष व्हायरल माणुसकीचे लेखक वैभव वाघ, दळवी मेडिकल फाउंडेशन सर्व डॉक्टर राजेश दळवी, भरत नाना क्षीरसागर, परिषद प्रतिनिधी मराठी पत्रकार परिषद मुंबई श्री MG Shelar, Pune जिल्ह्याचे पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील लोणकर, डॉक्टर ऋषाली जगताप, बाळासाहेब बिंताडे, संतोष जगताप, बंडूकाका जगताप, कलाताई फडतरे, सुनील जगताप, तालुक्याचे पत्रकार बंधू भगिनींनी उपस्थित होते. आयोजक दळवी मेडिकल फाउंडेशनच्या वतीने सर्व डॉक्टर राजेश दळवी यांनी केले. सूत्रसंचालन लिमटे सर यांनी केले, तर आभार दळवी फाउंडेशनचे सचिव सो दळवी मॅडम यांनी केले.
लहान मुलांची आरोग्य तपासणी करत होतो, वैद्यकीय व्याख्यानं तिथं मी आयोजित करत होते. हे सगळी शिदोरी घेऊन मी सासवडमध्ये प्रॅक्टिस करत होतो. सासवडमध्ये प्रॅक्टिस करता करताच समाजसेवेचं रूप चालूच होतं, वैद्यकीय सेवा चालूच होती. पवारवाडी येथे दरवर्षी आम्ही आरोग्य
घेऊन रेणुका स्वरूपला शाळेत सायकलवर जायचं, तिथली शाळा सुटली परत स्टेशनवर यायचं, चार चार
आहे. जसं आता दळवी सरांशी या कार्यक्रमासाठी म्हणजे 8 ते 10 दिवसांपूर्वी दळवी सरांचा मला फोन आला होता या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये. तर असे जे काम करणारे कार्यकर्ते असतात त्यांचं मी एक प्रतिनिधी आहे. मी सर सगळ्यात पहिल्यांदा तुमचं आणि दळवी फाउंडेशनचं खूप मनापासून आभार.
पदाधिकाऱ्यांचं सर्वांच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. आणि खरं तर भोंगळे साहेब आहेत का गेले इथं? भोंगळे साहेब आणि सर्वच मान्यवरांचं पत्रकार दिनाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. आणि तुम्ही आमचा सन्मान केला. खरं तर खूप बोलायचे पण आपल्याला वाघ सरांना संधी द्यायची. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लहान मुलांची आरोग्य तपासणी करत होतो, वैद्यकीय व्याख्यानं तिथं मी आयोजित करत होते. हे सगळी शिदोरी घेऊन मी सासवडमध्ये प्रॅक्टिस करत होतो. सासवडमध्ये प्रॅक्टिस करता करताच समाजसेवेचं रूप चालूच होतं, वैद्यकीय सेवा चालूच होती. पवारवाडी येथे दरवर्षी आम्ही आरोग्य